नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वाढ, प्रशासकीय मंजुरीही मिळाली. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सरकारने UPS अर्थात युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे. केंद्राप्रमाणे राज्यात देखील ही पेन्शन योजना लागू होणार आहे. मागच्या महिन्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये वाढ झाली. आता मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर मंडळी, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी देण्यात आली असली तरी सातव्या वेतन आयोगानुसार विविध भत्त्यांमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. ही बाब मार्गी लावून बृहन्मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी बृहन्मुंबई महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचारी यांना मिळणाऱ्या विविध भत्त्यांमध्ये वाढ करण्यास प्रशासकीय मंजुरी प्रदान केली आहे, अशी माहिती मनपाने प्रसिद्धी पत्रकातून दिली आहे. तर मित्रांनो, प्रेस नोटमध्ये पुढे म्हटलंय की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. वेतन श्रेणी सुधारणेनंतर विविध भत्त्यांमध्ये वाढ करण्याची बाब विचाराधीन होती. या अनुषंगाने सातत्याने झालेल्या बैठकांमधील चर्चा तसेच विविध कर्मचारी कामगार संघटनांसोबत चर्चा करून ही बाब देखील आता मार्गी लागली आहे. तर मित्रांनो, महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांना देण्यात येणारा वाहन भत्ता, रजा प्रवास सहाय्य तसेच पदांशी संलग्न असणारे विविध भत्ते, मुलांच्या शिक्षणाकरिता भत्ता, दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी विशेष भत्ता यामध्ये वाढ करण्यास महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी प्रशासकीय मंजुरी प्रदान केली आहे. भत्ते वाढ संदर्भातील इतर प्रशासकीय कारवाई पूर्ण करून सविस्तर परिपत्रक महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने निर्गमित करण्यात येणार आहे, असं प्रसिद्धी पत्रकामध्ये शेवटी म्हटलं आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.